आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी रोहिणिका वानखडे, Swanand News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. कारमधून 4,10,000ची रोकड घेऊन चाललेल्या एका व्यक्तीला aacharsanhita भरारी पथकाने ताब्यात घेतली आहे. अवघ्या 12 तासात एकाच ठिकाणी झालेली ही दुसरी कारवाई आहे. शनिवारी रात्री याच ठिकाणी 6.5 लाखांची रोकड जप्त करण्यात आली होती.
जुन्नर येथून गाडीत आलेला संदीप आहुजा उल्हासनगरातील म्हारळ नाका महामार्गावरून जात होता. निवडणूक aacharsanhita भरारी पथकाचे नोडल अधिकारी युवराज भदाने यांच्या पथकाने त्याच्या गाडीची झडती घेतली. त्यात 4,10,000ची रोख रक्कम आढळली. या रकमेचे विवरण आहुजा देऊ शकले नाहीत. त्यामुळे ही रक्कम जप्त करून उल्हासनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली आहे. या संबंधित आयकर विभागाचे अधिकारी आणि police तपास करत आहेत.
निवडणूक आयोगाने जनरल election 2019 Lok Sabha 24 kalyan लोकसभेतील aacharsanhita पथकाने 141 विधानसभा मतदारसंघातील aacharsanhita पथक प्रमुख श्रीयुत आमचे श्रीकांत ढिपले, आमच्या aacharsanhita पथकाचे श्री इन्चार्ज श्री राजू निकाळजे स्वच्छता निरीक्षक आणि मी नोडल ऑफिसर या ठिकाणी म्हारळ नाका या ठिकाणी जुन्नरवरून येणाऱ्या एका व्यक्तीचे म्हणजे आहुजा संदीप आहुजा यांचे 4,10,000 रुपयाची रोकड रक्कम गाडीमध्ये मिळाली. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं त्यांनी काय व्यवसाय करतात त्या संदर्भातलं पॅन कार्ड, आयकर रिटर्न भरणा, बँकेतून केलेलं त्याचं विवरणपत्र असं कुठल्याही दस्तऐवज आम्हाला सादर न केल्यामुळे ही कॅश जप्त करून आमच्या police पथकातील police नाईक श्रीयुत संजय विशे यांच्या ताब्यात दिले आणि ते संपूर्ण पंचनामा करून सदर अहवाल सादर करून 1 नंबर police स्थानक जे आहे त्या ठिकाणी संबंधित thane अंमलदारांच्या ताब्यामध्ये 4,10,000 रुपयाची रोकड कॅश, त्यात 2,000च्या नोटांचा एक बंडल 2 लाख रुपये, 500च्या नोटांचे 4 बंडल, एकूण 400 नोटा म्हणजे 2,000 प्लस 100च्या नोटांचे 100 नोटांचं एक बंडल असे एकूण 4,10,000 रुपये आमचे police नाईक श्रीयुत विषय यांच्या माध्यमातून जप्त केलेली ती निळ्या रंगाची बॅग, हँडबॅग thane अंमलदार उल्हासनगर police स्टेशन यांच्या ताब्यात आज दिलेली आहे. पुढील आणि इन्कम टॅक्स विभागाच्या संबंधित पथकाचे जे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्या संबंधित व्यक्तीशी विचारपूस करून पुढील योग्य ती कार्यवाही करतील. त्यानंतर म्हारळ नाका येथे 6.5, आत्ताचे 4 लाख असे एकूण जवळजवळ 15,60,000 रुपयाचं रोकड रक्कम एका दिवसात 2 दिवसात जमा करून संबंधित police स्टेशनला जमा करण्यात आलेली आहे. दशक 141चे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री जगतसिंग गिराशे आणि माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संबंधित जे ऑब्झर्वर साहेब आहेत या संबंधितांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही जोरात चालू आहे आणि अशीच निवडणूक प्रक्रिया होईपर्यंत चालू राहील.
गेल्या 24 तासात aacharsanhita पथकाने केलेल्या 3 कारवाईत 16 लाख रुपये जप्त करण्यात आले आहेत. आकाश सहाणे, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.